नमस्कार मित्रांनो, sachin tech या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, आज आपण एच एफ डिलक्सची ऑइल बदली करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सोळा सतराचा रिंग पाण्याची गरज असणार आहे आणि एक बुट्टीची गरज आहे. जी जे वेस्ट ऑइल असतं ते कलेक्ट करण्यासाठी एक बुट्टी घ्यायची. पहिल्यांदा आपण इथं जो गेज असतो तो पहिल्यांदा लूज करून घ्यायचा, पकडणं लूज करून घ्यायचा. आता हे मी आधी पकडणं लूज केलं होतं, त्यामुळे हातानं निघतंय, ते काढून घ्यायचं सर्वप्रथम. त्याच्यानंतर एकदम गाडीच्या बॉटम साईडला एक
नट आला, सतराचा नट असतो ऍक्च्युली. शक्यतो करून आपण रिंग पाण्यानंच हा नट काढायचा, कारण का स्लिप होण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्यामुळं असा पाना लावून घ्यायचा तिथं सर्वप्रथम आणि तुमच्या तुमच्या साईडला इकडे ओढून घ्यायचं. बऱ्याच जणांना नट खोलण्यासाठी कोणीकडे फिरवायचं ते माहित नसल्यामुळे काय होतं, नट जास्त करून स्लिप होण्याचे चान्सेस भरपूर असतात. ते हाताने एकदा नट लूज करून घेतल्यानंतर बुट्टी घ्यायची आणि हाताने अलगदपणे तो नट काढून घ्यायचा.
अशा पद्धतीने जे वेस्ट ऑइल, जळकं ऑइल असेल ते पूर्णपणे पडून द्यायचं बुट्टीत. हे बघा, सगळं बुट्टीत ऑइल पडत आहे आता. जो ड्रेनेजचा नट असतो तो काढलेला असतो आपण जो, तो त्याला कापडाने स्वच्छ पुसून डिझेल असेल तर डिझेलनं धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर पूर्ण ऑइल पडलं का नाही याची खात्री करून घ्यायची. गाडीला जरा एका साईडला कलवायचं, कलल्यामुळं थोडं जे ऑइल असतं ते बी बघा तिथं पडायला थोडं थोडं जे ऑइल राहिलेलं असते ते सगळं पडून जातं.
पूर्ण ऑइल पडल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आणि असं दोन वेळा दोन तीनदा केल्यानंतर सगळं ऑइल पडून जाईल.
त्याच्यानंतर जो आपण ड्रेनेजचा नट काढला होता तो बसून घ्यायचा. पहिल्यांदा हातानं बसून घ्यायचा. आता पेचा एकदम व्यवस्थित बसलेत नाही त्याची खात्री करून घ्यायची. त्याच्यानंतर पाण्यानं त्याला टाईट करून घ्यायचं. त्यानंतरची प्रोसेस म्हणजे आता आपण गाडीला ऑइल घालायचं आहे. मी माझ्या गाडीसाठी वीस डब्ल्यू चाळीस हे ऑइल घालणार आहे.
त्याच्यानंतर ऑइल सगळं पडून पडले त्याच्या त्याच्यानंतर नाळक्याच्या साहाय्याने किंवा डिरेक्टली तुम्ही ऑइल घातलं तरी चालतं.
गेज असतोय तो साफ करून घ्यायचा कपड्यानं.
आणि ह्या पद्धतीने गेज लावून घ्यायचा. एकदा चेक करून घ्यायचा ऑइल ऑइल लेवल एकदा चेक करून घ्यायची. ऑइल लेवल एकदा चेक केली, ऑइल लेवल एकदा चेक करून घ्यायची आणि पकडीच्या सहाय्याने नॉर्मल टाईट करून घ्यायचा.